शकता मित्रांनो, मी आलो सफरचंदा शेतात आज दुपारून. मी आलो आता दुधाला, व्हिडिओ नव्हते माझ्याजवळ, व्हिडिओ काढायला आलो मी. हे बघा, ड्रॅगन फ्रूटसाठी बनवलेला हौद आणि त्यांचे खंबे इथे आहेत लावलेले, टाकलेले. आणि हे बघा, मस्त जास्त मोठा हौद बांधलेला आहे. हे बघा, आमचे वावराची मीटर पेटी पण आहे. हे झोपडी आहे, यात ठिबक आहे. हे बघा, हा रोड आहे आमचे इथं. हे बघा शेताजवळ. हे बघा, मी कॅटली घेऊन आलो आहे दुधाची, आपण पाहू शकता. हे आपले सफरचंद आहे समोरचे, मी आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, याच्यावरती लटकवत आहे कॅटली. चाललो भाऊ, मी आता सफरचंद दाखवतो तुम्हाला. बघा कसं त्या दिवशी आम्ही निंदन केलं आहे सफरचंदांच्या झाडाला. हे बघा, निंदन किती जबरदस्तपैकी झालेलं आहे निंदन. पहा तुम्ही, हे बघा, खोड बघायचं.